पक्षाला राज्यातील 60 विधानसभेच्या जागांपैकी फक्त एक जागा जिंकता आली. ईशान्य भारतातील अरुणाचल प्रदेश हे 3 दशकांहून अधिक काळ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र पक्षाची सध्याची परिस्थिती अशी आहे की निवडणुकीत तिकीट देऊन सुद्धा पक्षाला सर्व जागांवर उमेदवार मिळाले नाहीत. पक्षाला राज्यातील 60 विधानसभेच्या जागांपैकी फक्त एक जागा जिंकता आली. त्याचवेळी भारतीय जनता पक्ष 41 जागा जिंकून सरकार स्थापन करण्याच्या तयारीत आहे. पराभवाव्यतिरिक्त पक्ष एकसंध ठेवण्याचे मोठे आव्हान काँग्रेससमोर आहे. 2019 मध्ये अरुणाचल प्रदेशात काँग्रेसने 4 जागा जिंकल्या होत्या, त्यावेळी 1 वर आल्या आहेत. पूर्व कामेंग जिल्ह्यातील बामेंग विधानसभा मतदारसंघातून कुमार वाई विजयी झाले आहेत. 2024च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाने 35 उमेदवारांची यादी तयार केली होती. त्यापैकी फक्त 19 उमेदवार निवडणूक लढले होते. विशेष म्हणजे अनेक उमेदवारांनी तिकिटासाठी नावे आल्यानंतर सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केला नाही. उमेदवारी न भरलेल्या नेत्यांची संख्या 10 आहे, तर 5 जणांनी उमेदवारी मागे घेतली होती. याशिवाय कानुबारी येथील सोमफा वांगसा यांनी उमेदवारी अर्जाच्या छाननीनंतर जागा सोडली आणि भाजपमध्ये प्रवेश केला. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तपत्रानुसार काँग्रेसच्या अंतर्गत सूत्रांचे म्हणणे आहे की भाजपसोबतच्या कथित संबंधांमुळे पक्षाच्या अनेक सदस्यांना आधीच दार दाखवण्यात आलं आहे. विशेष म्हणजे यामध्ये त्या 9 उमेदवारांचा सुद्धा समावेश आहे जे या यादीत होते, पण निवडणूक लढले नव्हते. प्रदेश काँग्रेस कमिटीच्या शिस्तपालन समितीने सर्वांची 6 वर्षांसाठी हकालपट्टी केली आहे. वृत्तानुसार सूत्रांनी सांगितले आहे की या उमेदवारांनी आपण निवडणूक लढवणार नसल्याची माहिती सुद्धा पक्षाला दिली नव्हती. ते शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसच्या तिकिटावर लढले आणि नंतर माघार घेतली. प्रदेश काँग्रेस अध्यक्ष आणि माजी मुख्यमंत्री नबाम तुकी यांनी मनी पॉवरचा वापर जबाबदार धरला आहे. अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणुकीत केवळ एक जागा जिंकण्यात यशस्वी ठरलेल्या काँग्रेसने रविवारी सांगितले की त्यांनी जनादेश स्वीकारला आहे. तुकी म्हणाले की निवडणूक निकालांमुळे पक्ष निराश झाला आहे, पण हतोत्साहित झाला नाही. अरुणाचल प्रदेशमध्ये भाजपने सलग तिसऱ्यांदा सत्तेत परतले आहे आणि रविवारी 60 सदस्यांच्या विधानसभेत 46 जागा जिंकून बहुमत मिळवले आहे. लोकसभा निवडणुकीसह राज्यातील 60 पैकी 50 विधानसभा जागांसाठी 19 एप्रिल रोजी मतदान झाले होते. भारतीय जनता पक्षाने यापूर्वी 10 जागा बिनविरोध जिंकल्या होत्या. अधिकाऱ्यांच्या मते मतदान झालेल्या 50 जागांपैकी भाजपने 36 जागा जिंकल्या आणि मुख्यमंत्री पेमा खांडू हे बिनविरोध विजयी झालेल्या 10 उमेदवारांपैकी एक आहेत. अरुणाचलमध्ये पेमा खांडू यांनी पुन्हा एकदा करिश्मा करून दाखवलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपला पुन्हा एकदा विजय मिळवून दिला आहे. विशेष म्हणजे पेमा खांडू हे पूर्वाश्रमीचे काँग्रेस नेते आहेत. त्यांचे वडील सुद्धा मुख्यमंत्री होते. 2011 मध्ये पेमा खांडू यांचे वडील आणि अरुणाचल प्रदेशचे माजी मुख्यमंत्री दोर्जी खांडू यांचे हेलिकॉप्टर कोसळल्याने अपघाती निधन झाल्यानंतर पेमा खांडू प्रकाश झोतात आले. वडिलांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये त्यांचा विजय झाला. काँग्रेसचे मुख्यमंत्री नबाम तुकी यांच्या सरकारमध्ये राज्याच्या पर्यटन मंत्रालयाची जबाबदारी. 2016 घटनात्मक पेचप्रसंगामुळे राज्यात राष्ट्रपती शासन लागू झाले. राष्ट्रपती राजवट हटवण्यात आल्यानंतर भाजपच्या पाठिंब्याने सरकार स्थापन करणाऱ्या कलिखो पुल यांच्या सरकारमध्ये मंत्रिपद सर्वोच्च न्यायालयाच्या हस्तक्षेपानंतर तुकी यांच्याकडे पुन्हा मुख्यमंत्रीपद आले. तुकी यांनी अल्पकाळातच राजीनामा दिला आणि पेमा खांडू यांच्याकडे मुख्यमंत्रीपद आले. त्यांनी पुन्हा आपला करिश्मा आता दाखवलेला आहे.